जय शिवराय बांधवांनो, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृ- नेतृत्वाखाली मराठा समाजानं सातत्यानं आंदोलनं केली, जरांगे पाटलांनी उपोषणं केली आणि त्यातून सरकारला कुणबी नोंदी शोधण्यासाठी भाग पाडलं. त्यातून अनेकांच्या कुणबी नोंदी शा- शोधल्या आणि त्या कुणबी नोंदीच्या आधारे अनेक मराठा बांधवांनी नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी त्या ठिकाणी त्या कुणबी दाखल्याचा वापर केला आणि त्यानंतर मात्र ते सर्व कुणबी दाखले व्हॅलिडिटीसाठी पाठवण्यात आले. आता व्हॅलिडिटीचं एवढं भीषण वास्तव आहे जात पडताळणीचं बांधवांनो, की मी कालच जात पडताळणी कार्यालयामध्ये गेलो आणि मागच्या जवळपास आठ ते दहा दिवसामध्ये अडीचशे प्रकरणं ही रिजेक्ट करण्यात आलेली आहेत. ही बाब खूप गंभीर आहे. मराठ्यांना जोपर्यंत त्यांच्यावरती कुठला घाव होत नाही तोपर्यंत जागं व्हायची त्या ठिकाणी भावना दिसत नाही किंवा पद्धत दिसत नाही. म्हणून माझी विनंती आहे, नुसत्या कुणबी नोंदी शोधून आणि नुसते दाखले काढून काही उपयोग नाही, प्रत्यक्षात त्याचा वापर आणि उपयोग झाला पाहिजे समाजाला.